जय शिवराय मित्रांनो, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग. मित्रांनो, आज पुन्हा मराठा आरक्षणावरच बोलूया आपण, कारण ते खूप महत्त्वाचं झालं आहे आता. का तर आपल्याला मिळा तुम्हाला सर्वांना माहीत असेल की आपल्याला आरक्षण हे मिळालं आहे, पण आता बाकीच्यांचे पोट दुखायला लागलेत. जसं हा झाला आपला गुणरत्ने सदावर्ते, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके. अरे काय कारण आहे तुमचं पोट दुखायचं बाबांनो? हा, तुम्हाला ज्यावेळेस गव्हर्नमेंटनं आरक्षण दिलं त्यावेळेस आम्ही मराठी लोक काही बोललो होतो का? आमचा कुणबी समाज तुम्हाला आडवा आला होता का? मग आमच्याच टायमाला का तुमचं मूळव्याध उठलं? हा, काय कारण आहे? भेटू द्या ना. आबा, भलं झालं तर सगळ्यांचंच होईल, वाटोळं झालं तर सगळ्यांचंच होईल. आता तुम्हाला तुमचा हा गैरसमज झालाय का कुणबी जात सर्टिफिकेट मराठ्यांना दिल्यानंतर ओबीसीमध्ये टाकल्यानंतर या जातेला का तुमचं आरक्षणावर काही परिणाम होणार आहे? किती लोक आहे तुमचे गव्हर्नमेंट सर्वंट? किती लोक आहे? त्याला प्रत्येक ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे, बरोबर? तरी पण तुमच्या समाजातले किती लोक शिकतात? शिक्षणाच्याच बाबतीत बोलू आपण. काय झालंय माहिती आहे का तुमच्या हे ह्या गोष्टी का बरं लक्षात बसाना की बुवा आमचे लोक ठीक आहे, आमच्या लोकांनी काय केलं ते केलं, आता जमिनीचे तुकडे झाले, आम्हाला थोड्या थोड्या जमिनी राहिल्यात आणि तुमचे पोट दुखायला लागले त्यात पण. आता आमच्या लेकरांना एक तर शिक्षणाचा खर्च खूप वाढलाय मरणाचा मित्रांनो, आणि त्यातल्या त्यात आता आरक्षणाशिवाय मार्गच नाही मराठा समाजाला. आरक्षण तर गव्हर्नमेंटनं दिलंय, टिकणारं आरक्षण आहे ते. आता ते त्याचा विचार होणार आहे ना, कोणता सातारा गॅजेटचा, हैदराबाद गॅजेटचा, सगळ्या गॅजेट विचारात घेतले जाणार आहे. मग यांचे का बरं तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक झाली ना त्या दिवशी छगन भुजबळ साहेब का नाही गेले त्यांचं त्यांना माहिती, जायला पाहिजे. आमदार खासदार मंत्री आहे ना तुम्ही गव्हर्नमेंटचे, तुमचं मन नाराज कोणवर आहे? मराठ्यांवर आहे का तिघांचं? पण मराठा समाज तुमच्या डोळ्यावर आहे का? तुम्हाला भलं झालेलं दिसून म्हणजे पा बघितलं जात नाही का? जा जीव द्या मग कोरड्या विहिरीत, जगते तरी कशाला तुम्ही? दोन चार कार्यकर्ते घेतले चालले आपले माकडावानी उड्या मारीत मुंबईला. हा, अरे आमच्यासारखा जना म्हणजे करा ना तुम्ही पण.
काय लावलंय तुम्ही लहान लेकरावानी, शांबड्या लेकरावानी? आई मला चॉकलेट पाहिजे, आई मला चॉकलेट पाहिजे. ते लहान लेकरू जसं बोंबलतंय तसं का मराठ्यांना ओबीसीत नका टाकू, ओबीसीत नका टाकू. मराठ्यांना जायचं कुठं मग? हा, आम्ही काय बाहेरून आलो काय महाराष्ट्रात? आम्ही इथलेच आहे ना. आम्हाला तर आरक्षण भेटलेलं आहे आणि ते आमच्या बापाचं आहे, आम्हाला भेटलं ते आम्ही घेतलं. कोणा उपकार नाही केले आम्हाला देऊन. गव्हर्नमेंट जॉब तर राहिले का? तुम्हालाच काही वाटायला पाहिजे. तुम्हाला पोलिसांनी परमिशन नाकारून सुद्धा तुम्ही बारामतीमध्ये धिंगाणा घालून राहिले आणि आता मुंबईला जायची तयारी. एक लक्षात ठेवा, आमचे मराठी जर पुन्हा पेटले ना, आम्ही ऑलरेडी एक महिन्याचं राशन आम्ही मुंबईत टच करून ठेवली वाशी मार्केटला. आमच्या नादी नका लागू. नादी लागले ना मग म्हण येते आमच्यात काय का बैल नांगरा सगट येतो म्हणून. उगा नादी नका लागू. आणि काय लावलंय तुम्ही? हैदराबाद गॅजेट मी स्वतः पूर्ण वाचलंय. आमच्या जमिनी आहेत, आम्हाला कुणबी सर्टिफिकेट भेटणारच आहे आणि ज्यांच्या नाही त्यांना पण मिळणारच आहे आमच्या बांधवांना. पण तुमचं का पोट दुखतंय? हा, किती तुमचे लोक? आमच्या मराठा समाज एवढे. अरे तुम्ही पण मराठाचे ना, तुम्ही आमचे भाऊचे ना, तुम्ही कोणचे लेल आमचे? तुम्ही काय पाकिस्तानात ना आले काय का बांगलादेशवर ना आले? आहे तर महाराष्ट्रातलेच ना. साथ द्यायचं सोडून विरोध करू राहिले घेणं देणं. म्हणजे ते आपल्या मराठी मराठी भाषेत म्हणायचे ना, मला नाही तुला नाही घाल कुत्र्याला, तसली गंमत आहे. काही कारणच नाही ना पोट दुखायचं. आम्ही आमच्या परीने मिळवलं. तुम्हाला ज्या वेळेस गव्हर्नमेंटनं आरक्षण दिलं त्यावेळेस आम्ही मराठी तुम्हाला आडवे आलो होतो का? तुमचं तुम्ही तुमचं घेतलं बी, टिकवलं बी, मग आता आमच्या गावा हात धुवून मागं लागले तुम्ही, काय कारण आहे? हा, तुमची ना आमची भावबंदकी काय? व्यवस्थित राहा. मराठ्यांना पुन्हा नका भडकायला लावू, कारण मराठा जर भडकला ना मग सगळ्याची राखरांगोळी करून टाकीन, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि खास करून तर ते गुणरत्ने, अरे वकील आहे तू, वकिलाचंच काम कर, बाकीचं कशाला बघतोय दादा? आता आम्हाला आरक्षण दिल्यामुळे तो बौद्ध समाजाला काही आमच्यामुळे काही फटका बसणार आहे का? नाही. त्यांना ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम लागू आहे त्या तर लागू राहणारच आहे. त्यानंतर जे तुमचे लोक गव्हर्नमेंट सर्वंट आहेत ते तर राहणारच आहे. मग कशाला आम्हाला मराठ्यांना आडवं येताय घेणं देणं? आडवं येऊ नका. कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही शांत झालोय मनोज भाऊमुळं, पुन्हा पेटवू नका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि तुमचे काही कमेंट्स देखील असतील तर त्या देखील करा. माझं काही चुकत असेल तर मला सांगा, पण ज्याचं चुकतंय त्याला मी बोलणार.